हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसं आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. पाठीमागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून ह्या व्हिडिओसाठी खूप जणांनी कमेंट केली. सॉरी, त्यावेळेस त्याचं मी आन्सरही केलं नाही आणि कमेंटद्वारे तुम्हाला उत्तरही दिलं नाही. म्हणलं चला तुमच्यासाठी ना डिटेलमध्ये हा व्हिडिओ घेऊन यावा म्हणून. आता तुम्ही म्हणाल की 1 महिन्याच्या अगोदर का केलं नाही, त्याचं एक कारण आहे, मी ते तुम्हाला पुढे सांगेलच. चला आता खूप जणांना हा प्रश्न होता की जे मी ज्वेलरी घालत होते लग्नामध्ये ती गोल्डची आहे का, आणि काही जणांच्या कमेंट अशा होत्या की तुम्ही ना तुमची गोल्डची ज्वेलरी जवळून दाखवा, त्याची डिझाईन वगैरे व्यवस्थित दिसत नाही. तर त्याच्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझी जी गोल्डची ज्वेलरी आहे ना त्याचं मी कलेक्शन आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आत्ता जेवढं माझ्याकडं आहे ना तेवढं. चला वेळ न वाया घालवता तुम्हाला एक एक गोष्ट मी दाखवते. तर सगळ्यात अगोदर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझ्या हातातल्या गोल्ड ज्वेलरी. तर माझ्याकडे काय काय, तर सगळ्यात अगोदर हे बघा, ह्या पाटल्या आहेत माझ्याकडे. तर याची डिझाईन ना तुम्हाला व्यवस्थित दिसावी याच्यासाठी ना मी तुम्हाला झूम करून दाखवते. तर माझ्या पाटल्यांचा जरा ठसा ना जुन्या पद्धतीचा आहे, कारण मला तसाच आवडतो म्हणून. आता नवीन वेगवेगळ्या पद्धतीच्या पाटल्या निघालेल्या आहेत, पण मला काही त्या आवडल्या नाहीत म्हणून ना मी अशाच पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. तर हा ठसा कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. चला आता नेक्स्ट पाहू. माझ्या हातातली ज्वेलरी म्हणजे ह्या बांगड्या, ह्या 4 बांगड्या आहेत, इथे बघू शकता. आता ह्याची पण डिझाईन मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि मला ना अशा पद्धतीने साधं सिंपलच आवडतं म्हणून अशा पद्धतीनेच मी बनवून घेतलं. तर चला ह्याची पण डिझाईन तुम्हाला मी जवळ. आता ह्या ज्या बांगड्या आहेत ना त्याच्यामध्ये खूप वेगवेगळी डिझाईन होती, पण त्याच्यामध्ये घाण बसू शकते म्हणून मी अशा पद्धतीने बांगड्या घेतलेल्या आहेत, जेणेकरून जर डेली वेअर जरी केल्या तर त्याच्यामध्ये घाण बसू नये आणि जशाच्या तशा राहाव्या. आणि बघा किती साधी सिंपल आणि छान डिझाईन आहे. चला नेक्स्ट. आता तिसरं म्हणजे ह्या अंगठ्या डेली यूजसाठी, ही एंगेजमेंटची आहे आणि ही लहान छोटीशी आहे म्हणून मी वेअर करते. आणि ह्या दोन, तर आता याचीही डिझाईन तुम्हाला जवळून दाखवते. अंगठ्यामध्ये ना खूप वेगवेगळ्या डिझाईन होत्या, पण ऑलरेडी ती खाली पडलेली जी अंगठी आहे ना अगोदर केलेली होती म्हणून चेंज नाही केली.
ही अशा पद्धतीने करून घेतलेली आहे
आणि मला ना अखंड आवडते म्हणून जी अगोदर हातात घेतलेली होती ना तशा पद्धतीने केलेली आहे.
आणि याची डिझाईन अशी आहे
तर या आहेत माझ्या अंगठ्या. आणि अखंड कसं की सोनं पण छान असतं म्हणून मला अशाच पद्धतीनं आवडतं.
आणि याची अशी.
तर हे आहे माझं मोठं घंटण. तर याची डिझाईन तुम्ही बघू शकता. मला हे बघितल्यानंतरच लग्नाच्या टायमाला खूप जास्त आवडली आणि आता पण खूप जास्त आवडते. आता किती वेगवेगळ्या डिझाईन निघाल्या तरी पण नाही, मला हेच खूप जास्त आवडतं. तर इथे तुम्ही बघू शकता.
तर आता हे मी तुम्हाला ना जवळून डिझाईन दाखवते माझं पेंडंट वगैरे. खूप जणांना माझं पेंडंटची डिझाईन बघायची होती त्याच्यामुळे तर आता जवळून दाखवते मी तुम्हाला. हे जे मोठं घंटण आहे ना, दुकानात गेल्यानंतर ना माझी नजर ना याच्यावरच पडली होती आणि शेवटपर्यंत तेच आवडलं. आता खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईन निघाल्या, पण मला काय आवडत नाही, माझंच हे मोठं घंटण आवडतं. आणि याची डिझाईन पण बघा किती छान दिसते. थोडंसं खराब झालं माझ्याकडून पण ठीक आहे, पण बाकी डिझाईन बघा किती सुंदर आहे, पूर्ण घंटण छान. तुम्ही ना माझं डेली यूजचं मिनी घंटण बघितलंच असेल, पण झालं असं की ताईंकडे गेल्यानंतर ना ते साखळी तुटली म्हणून हे मी लग्नातलंच घालत आहे. तर आता हे तुम्हाला दिसत असेल की अशी डिझाईन आहे त्याची. हे दोन वाट्या अशा पद्धतीने. आणि डेली यूजचं तर तुम्हाला माहिती आहे की साखळी आहे आणि पेंडंट आहे. तर मिनी घंटनमध्ये हे लग्नामधलं आणि नंतर ना डेली वेअरसाठी ते घेतलेलं होतं. आता ह्या दोन गोष्टीसाठी तर एवढ्या कमेंट आल्या होत्या, एवढ्या कमेंट आल्या होत्या की बस. <laughs> तर हे आहेत माझे कानातले, हे बघा असे, आणि ह्या आहेत सरपाळ्या. ठीक आहे, एवढं सुंदर आहे ना की बस. माझे पूर्ण ज्वेलरी ना आता ना हे कानातले नवीन निघालेले, तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर आणि छान दिसतात. त्याचा माठही खूप सुंदर दिसतो आणि कलर पण जे कानातले आहेत ना त्याचं खूप सुंदर वाटतं, म्हणून मी हे घेतलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर त्या सरपाळ्या आहेत. कसं कानातले मोठे असल्यामुळे सरपाळ्या लागतातच, म्हणून एकदम साध्या सिंपल इथे मी सरपाळ्या घेतलेल्या आहेत. बट हे चोकर खूप जण विचारत होते, खूप म्हणजे खूप विचारत होते. पाठीमागच्या एक महिन्यात एवढे याच्यावर कमेंट होत्या ना, पण त्यावेळेस व्हिडिओ बनवता नाही आला. त्याचं रिझन हेच आहे की हे जी ज्वेलरी आहे ना आम्ही घरी ठेवत नाहीत आणि मग जेव्हा माझ्याकडे येईल ना तेव्हाच व्हिडिओ बनवता येईल असं मला वाटत होतं. त्याच्यासाठी काढून आणा मग ठेवायला जावा असं नको म्हणून. तर हे काढून आणल्यानंतर ना म्हणलं चला तुमच्यासाठी हा व्हिडिओ करावा, कारण खूप जणांना ना ह्याची डिझाईन बघून अशाच पद्धतीने करायचं होतं. तर हे आहे बघा चोकर. तर कसं चोकर ना माझं पहिलं कसं होतं असं आडवं होतं, मी त्याचंच उभं करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता, त्याच्यामुळे खूप छान याचा लूक येतो.
आता बघा, सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न की चोकर, तुमचं चोकर दाखवा. तर अशा पद्धतीने हे चोकर आहे, गळ्यात घातल्यानंतर ना खूप छान दिसतं. याचं पेंडेंट असं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की सगळ्या याच्यामध्ये ना पिंक खडे आहेत, कारण मी तसेच करून घेतलेले आहेत, म्हणजे सगळं सोनं मॅचिंग दिसावं आणि सूट व्हावं याच्यासाठी. आता तुम्ही म्हणाल की आज व्हिडिओ टाकला, आम्ही जेव्हा विचारत होतो तेव्हा का नाही टाकला, तर त्याचा असं आहे की जे माझं सोनं असतं ना ते घरी नसतं, आम्ही बँकेत ठेवतो. जर कुठे मोठा कार्यक्रम असेल, लग्न वगैरे, तरच आणत असतो, नाहीतर माझ्याकडे नकली ज्वेलरी पण आहे, ती मी वेअर करत असते. तर हे आहे माझं चोकर. तर तुम्हाला सगळ्यात जास्त कशाची डिझाईन आवडली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. हे होतं माझे ज्वेलरी कलेक्शन. डेली यूजसाठी जे कानातले आहेत ना त्याचे 3 प्रकार आहेत माझ्याकडे, पण एक आहेत सध्या माझ्याकडे, पण 2 काय आणले नाहीत. पण जेव्हा आणतील ना त्याची डिझाईन ही तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेल. आता तुमचे जे प्रश्न होते ना, खूप कमेंट होत्या की तुमची गोल्डची ज्वेलरी दाखवा, फायनली मी तुम्हाला दाखवलेली आहे. मला पण खूप छान वाटत आहे, कारण त्यावेळेस कमेंट येत होत्या आणि ज्वेलरी काही घरी नव्हती, त्याच्यामुळे मी काही तुम्हाला दाखवू शकले नाही, त्याच्याबद्दल सॉरी. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि नेक्स्ट व्हिडिओ मी कशावरती बनवू हेही कमेंट करा. चला इथे सेंड करते, बाय.